येतो कळवळा म्हणून या त्या तुकोबारायांच्या उक्तीप्रमाणे धर्म नेमका काय असतो आणि तो माणसाने का कसा पाळायचा असतो. तुकोबारायांनी सांगितले, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम बीज वाढवाया नाम. कारण आम्हाला हेच काम करायचं आहे म्हणून सांगितलं त्यांनी. धर्म धर्म म्हणजे काय असतो? माणसातला माणूस ओळखणे याचं नाव धर्म, आणि माणसाच्या जवळ जाऊन माणसात मिसळणं याचंच नाव धर्म आहे. धर्म म्हणजे काही वेगळी गोष्ट नाही, त्याला अनेक व्याख्या त्याच्या तयार केल्या, परंतु आपण माणूस आहोत, समोरच्या माणसाला माणसासारखी वागणूक देणं याचं नाव धर्म आहे. आणि अनेक महापुरुषांनी सांगितले की लहान मुलांमध्ये आणि फुलांमध्ये देव असतो, कारण निष्पाप जीवांवर प्रेम करा, तीच ईश्वर पूजा आहे. तुका म्हणे मन हीच पूजा नारायण, या उक्तीप्रमाणे वास्तविक पाहता वाढदिवस साजरा करत असताना आपण सामाजिक भान ठेवावं किंवा सामाजिक भान आपल्याला असावं, कारण प्रत्येक गोष्ट दुसऱ्याला सांगायच्या अगोदर सुरुवात आपण केली पाहिजे, मग आपल्याला अधिकार असतो तो दुसऱ्याला सांगायचा. आणि बरंच कोणाला नाना सांगत सुटायचं नाही, काय काय माणसं आपला टाइमपास म्हणून वापर करतात. हम्म. कोणी विचारायला आलं तर सांगायचं, उगाच एनर्जी वाया घालवायची नाही. हां, विचारायला आलं तर चांगला सल्ला देणे याचंच नाव धर्म आहे. आणि आपण नेहमी चांगला सल्ला द्यावा, या मुलांवर चांगले संस्कार, कारण तुमची श्रीमंती खरी त्यामध्ये आहे. कारण तुम्ही मुलांसाठी किती कोटी कमवून ठेवलं याच्यापेक्षा मुलांवर संस्कार काय केले ही सगळ्यात मोठी आपली संपत्ती आहे. आणि ज्या घरामध्ये दोन जावा आणि दोन भाऊ, सासू सुना, ज्या घरामध्ये त्यांचा हसण्याचा आवाज येतो त्या घरासारखं घर श्रीमंत घर नाही, आणि त्या घरासारखं आनंदी आणि सुखी घर नाही. हा खरी तिथं श्रीमंत आहे. अखंड आपलं कुटुंब हसत मुखानं राहिलं पाहिजे, आनंदी असलं पाहिजे, चेहऱ्यावर कुठलाही निराशेचा लवलेश नसला पाहिजे. हे कुटुंब श्रीमंत कुटुंब आहे आणि ते जोपासण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतोय. प्रत्येकानं तेच करावं, आपलं कुटुंब अगदी आनंदात ठेवावं. मग तिथं गरिबी श्रीमंती त्यामध्ये नसती. तुमच्या कुटुंबाच्या चेहऱ्यात तुमचं घर किती श्रीमंत आहे एवढंच या ठिकाणी सामाजिक प्रत्येकाने आपले वाढदिवस कुठला तरी डामडौल करून करण्यापेक्षा शाळेला काहीतरी मदत करावी, लहान मुलांना या ठिकाणी आदर्श घडवून द्यावा.
म्हणून या ठिकाणी चक्की वाटप म्हणजे हे औषधचं आहे उगाच. हां, चक्की वाटली म्हणजे काही वाढदिवस होतो असं नाही, परंतु ज्या मुलांमध्ये आपण बागडतो, खेळतो, ज्या मुलांमधने आपण तयार होतो त्याच मुलामध्ये आपला उत्सव, आपला उत्साह साजरा झाला पाहिजे, कारण त्याची स्फूर्ती असणारी समोरच्या मुलांना मिळते. म्हणून प्रत्येक पालकांनी कुठेतरी डामडौल करण्यापेक्षा सामाजिक बांधिलकी म्हणून या ठिकाणी नवनाथनं आम्हाला सुचवलं, कारण अध्यक्ष झाल्यापासून आमच्याकडे त्यांचं चांगलं लक्ष आहे. हां, त्यांना माहीत आहे इथं काय कमी पडत नाही, कारण आम्ही खिशातनं जरी काढत नसलो तर आम्ही कोणाच्या तरी खिशातनं काढून द्यायला होतो. हां, म्हणून त्या ठिकाणी प्रत्येकाने आपण या शाळेचं काय जर देणं लागतो. वास्तविक पाहता ह्या शाळेवर माझं का प्रेम आहे मास्तर, कारण इथं मी घडलोय, या शाळेतनं पुढेच गेलो नाही. चौथी पास आहे मी, पाचवी तीन महिने काढल्यात फक्त. हां, चौथी पास आहे म्हणून या शाळेवर आज चौथी पास झालेला माणूस माणूस महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध होतो. एवढी या शाळेची आपल्या ताकद आहे, लय मोठी ताकद आहे शाळेची. इथं सगळं शिकायला मिळतं, इथं सगळं या शाळेतून कलेक्टर झाले, या शाळेतून डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, कितीतरी लोक ऑफिसर क्लास वन या शाळेने या ठिकाणी तयार केलेले, घडवलेले. म्हणून या शाळेवर सर्वांनी प्रेम करा, या मुलांवर सर्वांनी प्रेम करा. आणि वास्तविक पाहता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इथला जो शिक्षक वृंद आहे त्यांचं विशेष आभार मानलं पाहिजे, कारण शिक्षण काय असतं ते आता ह्या पिढीनं खरं दाखवून दिलंय. आता ह्या पिढीतल्या शिक्षकांनी आणि माझ्या भगिनींनी या ठिकाणी दाखवून दिले शिक्षण म्हणजे काय असतं. अगदी गोड बोलून प्रत्येक गोष्ट करता येते. पहिली मास्तर महाराज मला सरनं मारलं म्हणूनच मी शाळा सोडली बरं का. मी दप्तर आणायसुद्धा शाळेत माघारी गेलो नाही पुन्हा. हां, म्हणून ते पद्धत पाठीमागं होती, त्यातून काय जी घडली ती घडली, परंतु आज इथं शंभर टक्के मुलं घडतात, कारण गोड बोलून आपलीच मुलं आहेत. त्याच्या डोक्यावरून हात फिरवला तर त्याच्या लक्षात येतं. एकदा नाही समजलं, दोन वेळा तीन वेळा ते रिपिटेशन केलं किंवा सारखं डोक्यावर डोक्यामध्ये हॅमरिंग केलं की ती गोष्ट लक्षात येते. असं मुलांना शिक्षण या ठिकाणी दिलं जातं. अशी शाळा मला वाटतं मी इतकं फिरतो, पण प्राथमिक शाळा आपल्या गादेगावसारखी शाळाच नाही. मी स्वाभिमानानं अभिमानानं बाहेरसुद्धा सांगत असतो, शाळेच्या कार्यक्रमाला मला बोलवतात, तिथं सुद्धा सांगत असतो, एकदा गादेगावच्या शाळेमध्ये या आणि तिथलं बघा, म्हणजे लक्षात येईल. अशी आदर्शयुक्त शाळा आपली असणारी आहे. या शाळेवर सर्वांनी प्रेम करावं, असं छोटं मोठं कार्यक्रम या ठिकाणी उत्साहात साजरे करावे, शाळेला मदत करावी. आमच्या एका छोट्याशा मुलीचा वाढदिवस अगदी धमाकामध्ये इथं तुम्ही चांगलं थाटामाटामध्ये साजरा केला, त्याबद्दल आमच्या कुटुंबाच्या वतीने शाळेचा आभार मानतो. वास्तविक पाहता सहित आमच्या वडील गेले, वडिलाची उणी मला या ठिकाणी त्याची भूमिका मला पार पाडण्याची वेळ आली. तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी तिचं पालक म्हणून त्या ठिकाणी तिचा गौरव करावा, तिच्या पाठीवर हात फिरवावा, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो.